कशा आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला दिसतंय आम्ही कुठेतरी बाहेर फिरायला जातो आहे. तर आता एवढे दिवस मी बिझी होते कारण की शॉपिंग खूप चाललेली होती. आणि आणखीन एक सिक्रेट आहे, ते म्हणायला काही हरकत नाही, तुमच्याबरोबर मी शेअर करते, कारण की माझ्या भावाचं लग्न फिक्स झालेलं आहे आणि यांच्या बहिणीच्या मुलीचं देखील लग्न आहे. अशी दोन घरातली लग्न असल्याकारणाने आमची धावपळ खूप होती. आणि मी नवरीच्या साड्या दिल्या होत्या ह्याच्यासाठी, त्या आणायला चाललो होतो. फॉल बिडिंग घेतलं तिथेच, तर फिनिशिंग वगैरे द्यायलासाठी पण त्याच्यामुळे आम्ही आलो होतो. आणि ते बघू शकता की मी इकडे मार्केटमध्ये थांबलेली आहे आणि असं अशा प्रकारे इकडे लाईटिंग वगैरे चालले. आणि इतकी गर्दी, ट्रॅफिक झाली होती ना की विचारूनच सोय नाही. मी आता म्हटलं कसं पोचायचं एवढ्या ट्रॅफिकमधून, तरी काय आमचे मिस्टर म्हणायला गेले तर काय एकदम हवाई जहाज चालवतात. त्याच्यामुळे काय आमची धन्नो ही टू व्हीलर असल्याकारणाने आम्ही कुठल्याही वाटेमध्ये किंवा ट्रॅफिकमध्ये आम्ही अडकून राहू शकत नाही. साईड साईड करत करत आम्ही निघालो, पी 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 करत. आणि एवढी ट्रॅफिक तुम्ही दिसू शक बघताय तुम्ही, तर इतक्या ट्रॅफिकमधून. आणि मग मी नंतर पोचले नागरिकमध्ये. ठीक आहे, तर हा आहे नागरिक ठाण्यामधलं आणि मोठं आहे नागरिक हे शॉप जे आहे ते. तर त्याच्यासाठी आम्ही माझ्या भावाच्या बायकोसाठी दोन साड्या आपण ऑर्डर केल्या होत्या, एक व्हाईट साडी आणि शालू. तर शालू घेण्यासाठी आम्ही आलो होतो. तिथून आम्ही शालू घेतला, कारण की आतमध्ये गेल्यानंतर ते लोकं व्हिडिओ आणि फोटोज काढायला अजिबात अलाउड करत नाही. त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ पण टाकता आला नाही मला, ज्या साडी घेतली त्याचा. त्याच्यामुळे मग बाहेर शॉपमधून जातानाच व्हिडिओ केलेला आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर तिथून आम्ही घेऊन आलो आमची साडी. आणि यांना मी फोन करून सांगितलं की तुम्ही या म्हणून, माझी साडी पिकअप करून झालेली आणि यांची पण शॉपिंग बाकी होती. तर हे म्हणाले की नाही, तुमची आता करून घ्या, नंतर मग बघू मी, कारण की डेट ठरलेली आहे तशी ट्वेंटी फोरची आणि असणार आहे ते कोर्ट मॅरेज असणार आहे, कोर्टामध्ये लग्न पहिला होणार आहे. त्या कारणास्तव बाकीची तयारी आम्ही इथंच केलेली आहे. ठीक आहे. आणि बघू शकता नागरिकच्या पिशव्या घेऊन आता भाई आम्ही आमच्या धन्नोवरती बसून चाललेलो आहोत. आणि दोन साड्या मस्त फिनिशिंग वगैरे करून दिलेली आहे, टचअप वगैरे सगळं छान आणि फॉल बेडिंगसुद्धा त्यांनी करून दिले होते छान प्रकारे. आणि तिथून नंतर आम्ही पोचलो, कारण की माझ्या ब्लाऊजला अस्तर वगैरे घ्यायचे होते, त्यामुळे मी इथे पोचले. आणि बघू शकता ही आहे शालू माझ्या वहिनींचा आणि आहे व्हाईट साडी. अशा दोन साड्या आम्ही घेतलेल्या आहेत तिच्यासाठी. आणि त्यानंतर मी खाल्लेला आहे वडापाव, मला लागली होती खूप भूक, त्याच्यामुळे मग आम्ही वडापाव घेतलेला आहे इथे. आणि मी खाऊ खात होते, यांना काय सांगितलंच नाही मी वडापाव खाते म्हणून. ठीक आहे, ते व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.